आज आपण अ, देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक आठ आणि सात तर जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरवर इथे ताहाराबाद चौकामध्ये मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. ते खड्डे पडण्याचं कारण येथे नगर मनमाड हायवेचं काम चालू आहे आणि त्या हायवेच्या कामाकरता इकडे भारत कंस्ट्रक्शन कंपनीचं प्लॅन्ट आहे. त्या प्लॅन्टमुळं इथं गाड्यांची त्यांची आवक जावक चालू असती. त्याच्यामध्ये ओव्हरलोड गाड्या आहेत आणि त्या ओव्हरलोड गाड्याने नगरपालिकेचा हा रस्ता खराब केलेला आहे. नगरपालिकेच्या बांधकाम विभागाचं इथं काही लक्ष नाही. मुख्य अधिकाऱ्यांचं याकडे काळाडोळा चालू आहे. तर माझं मुख्य अधिकाऱ्यांना, एन एच आयच्या अधिकाऱ्यांना मी कॉन्टॅक्ट केला होता. ते आता प्रो प्रोजेक्ट मॅनेजरला अर्जंट इथं पाठवत आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलं आहे की आजची आज हा रस्ता मी क्लिअर करतो आणि आज जर रस्ता क्लिअर नाही झाला तर आम्ही उद्याच्याला ह्या गाड्या, आज तर गाड्या अडवलेल्याच आहे, उद्या या गाड्यांच्या काचा फोडणार आहे. तर याची दखल मुख्य अधिकाऱ्यांनी, एन एच आयच्या अधिकाऱ्यांनी आणि या कंपनीच्या प्रोजेक्ट मॅनेजरनी घ्यावा आणि तात्काळ याच्यावर कारवाई करावा.
आज आम्ही या गाड्या अडवलेल्या आहेत कंपनीच्या कारखान्याच्या कॉन्ट्रॅक्टरच्या. इथं इथं लोकल मुरमाच्या गाड्या, काय काय सृष्टी कंस्ट्रक्शन, गायकवाड, अमोल कंस्ट्रक्शन, कदम, इकडचं मुरुम वाहतात रात्री अपरात्री. त्यांनी खड्डे केले. आता कंपनी चालू झाली, त्यांचे बी खड्डे भरपूर झाले. त्यांना कालच सांगितलं, पोलीस आणि कंपनीवाले तुमचं सर्व खड्डे. त्यांना आता यांनी फोन केला त्या टोळके साहेबांनी, तर त्यांनी सांगितलं आम्ही दोन तासात बुजवून देतो. नाही बुजवलं तर आम्ही यांचं म्हणण्याप्रमाणे आम्ही अडवणार अडव अजून पण गाड्या नाही अडवणार, काचा फोडणार, गाड्या टायर फोडणार. काय होईल ते पुढचं आम्ही परिणामाला जबाबदार राहू. त्यांनी आज नाही केलं तर पोरांना शाळेत जाण्याचा रस्ता धुळी धुळीने जाम झाले पोरं. लोक बारके लोक डोळे पडतात, काय करतात सगळं. त्यांनी आज नाही केलं चोवीस बारा घंट्याच्या आत उद्या आम्ही ती कारवाई चालू करणार. नाही.